रामराम पाहुण्यांनो, आईबाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वात प्रथम तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करते. माझे शंभर सबस्क्रायबर झालेले आहेत. हे तुमच्या प्रेमामुळे झालेलं आहे, तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. असेच तुम्ही माझ्या पाठीशी राहा. आणि शंभर हा फक्त आकडा नाही आहे, तर तुम्ही आता आईबाबांची तिजोरी याचे एक कुटुंब झालेला आहात. आणि अजूनपर्यंत कुणी लाईक, शेअर्स, कमेंट किंवा सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या. तुमच्या तुमच्या प्रेमामुळे मला अशाच छान छान रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येता येतील आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत तुमच्या आठवणी, तुमच्या रेसिपीज शेअर करू शकता. आईबाबांची तिजोरी हा एक फक्त छोटासा केलेला प्रयत्न आहे. आईबाबांच्या तिजोरीतल्या काही आठवणी, तर काही छोट्या छोट्या रेसिपीज, जुन्या रेसिपीज, पारंपरिक रेसिपीज ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. आज आपण एक गोडाचा पदार्थ करूया. चला की बघूया तिजोरी उघडून.
आज आपण बनवूया शेवयांची खीर आजीच्या पद्धतीने. पॅन चांगला गरम झाला की आपण यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊया. पॅन गरम झालेला आहे आणि यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊया. हे खिरीसाठी लागणारं सर्व साहित्य आहे आणि आधी आपण भाजून घेऊया काजू. हे आमच्या घरचे काजू आहेत आणि ते आता आपण तुपामध्ये चांगले भाजून घेऊया. याला आपण गुलाबी रंग येईपर्यंत भाजूया. हे लगेच भाजले जातात घरचे काजू असल्यामुळे. आता आपण याला काढून घेऊया. आता आपण मनुके भाजून घेऊया. असे टपोरे झाले की काढून घ्यायचे.
आता आपण टाकूया यामध्ये भाजलेली बारीक शेव. याला जास्त भाजायची काही गरज नाही लागणार. हे टाकूया याच्यात. अर्धी वाटी आहे ही. थोडं एक काही सेकंद आपण याला असं परतून घेऊया आणि लगेच आपण यामध्ये दोन वाटी दूध टाकूया आणि मिसळून घेऊया. आता एक चार ते पाच मिनिटं याला दुधामध्ये शिजून द्यायचं आहे. याला थोडी थोडी उकळी यायला लागली की आपण यामध्ये तीन चमचे, या चमच्याने तीन चमचे साखर टाकून घेऊया. गोडाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ आणि त्याबरोबरच वेलची पूड टाकून घेऊया आणि मिसळून घेऊया. आजीच्या हातच्या या खिरीसाठी आम्ही सगळे भावंड हावरेपणा करायचो आणि एकमेकांशी भांडायचो, आधी खीर कोण खाणार म्हणून. तुमच्या घरी व्हायचं का असं? मला कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा. मला थोडंसं गोड कमी वाटलं म्हणून मी अजून एक चमचा साखर ॲड केलेली आहे. आता ही छान शिजलेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. गॅस बंद करूया. छान उकळी आलेली आहे आता.
अशाच चमचमीत रेसिपींसाठी आई बाबांची तिजोरी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.